महालपाटणे गावात गणपती बाप्पाचं आगमन, भक्तांची आरती आणि जयघोष. काल महालपाटणे गावामध्ये गणेशोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. गणपती बाप्पाचं आगमन आणि मंडप सजावट यामुळे संपूर्ण गावात एक खास वातावरण निर्माण झालं. प्रत्येक गल्ली, चौक आणि वाड्यात गणपती बाप्पाचं सुंदर मखर सजवलं गेलं. भक्तगण मोठ्या श्रद्धेनं बाप्पाचं स्वागत करत आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर आरतीचा कार्यक्रम सुरू झाला. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली आणि आरतीमध्ये उत्साहानं भाग घेतला. ढोल ताशाच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि जयघोषामध्ये आरती संपन्न झाली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं वातावरण भक्तिमय झालं. गणेश आरतीनंतर प्रसाद वितरण करण्यात आला. गावातील विविध गणेश मंडळांनी बाप्पाच्या स्वागतासाठी खास कार्यक्रमाचं आयोजन केलं. गावातील सप्तशृंगी मित्रमंडळांनी बाप्पाच्या स्वागतासाठी खास कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमात लहान मुलं, युवक आणि वृद्ध मंडळींनी उत्साहाने सहभाग घेत आहेत. गणेश उत्सवाच्या निमित्तानं गावातील वातावरण भक्तिभाव आणि आनंदानं भारावून गेलं. भक्तांनी बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या कुटुंबाच्या आणि गावाच्या भरभराटीसाठी प्रार्थना केली. गणेश उत्सवाचं हे 10 दिवस गावात एक आनंदमयी वातावरण निर्माण करणार आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
पद्मनाभाय नमः, संकर्षणाय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, सृष्टाय नमः, प्रणवश्यम पारब्रह्म ऋषी देवता देवी गायत्री छंदा श्री मन्मगणाधिपते नमः, इष्ट देवता अपना गुलो सापडा ज्ञान देव सापना स्नान देव सापडा वास्तु देवता वासुदेव. उजव्या हातात पाणी घ्यायचं. अद्य पूर्व एवं गुणश्रेष्ठ श्रेष्ठात्मक ईश्वराज्ञा प्रवर्तक गणशाद्य परंतु ऋषुपते श्री श्वेत्र कल्पे वैवस्वते मंत्रे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूदंड करंदेशे उत्तमाशे भाद्रपदमासे शुक्ल पक्षे म्हणायचे. मम आत्मनः श्रुती हृती पुराणोक्तम फल प्राप्त्यर्थ सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयु आरोग्य गणाधिपतिर्मा सिद्धी विनायक देवताभ्यो नाना सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि मालत्यादि सुगंधद्रव्य पुष्पाणि तु कालोद्भव पुष्पं समर्पयामि श्री मन्मगणाधिपतिर्मा मालत्यादि सुगंधद्रव्य पुष्पाणि तु कालोद्भव पुष्पं समर्पयामि। श्री कळसाला गंधाचे पाच बोट लावा.
संकटी पावावे निघाले अषाढे शुभवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती आरती. माझे बाळ माझे बाळ.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.